आहे ते पुस्तकामध्ये काही पानं कदाचित राहिली असतील लिहिलेली. कारण का संजय राऊत संजय राजाराम राऊत हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत जी जी नावं दिलेली आहेत त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचं विसरलेले आहेत. त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्यासमोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना उद्धव ठाकरे की जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर हा? त्याची जी माहिती काही आमच्यापर्यंत त्या लोकांनी दिलेली होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना त्या पुस्तकामध्ये हिंमत असेल तर. नुसतं तुमचं प्रेम कशाला बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंवर दाखवणार आहे दाखवताय? उद्धव ठाकरेची जी काय लायकी कुटुंबाला शिव्या हा ह्याला पोचून दाखवतो एवढापर्यंत सांगण्याची मजाल याच संजय राजाराम राऊतची दिली होती जी ती दिली होती. मग का त्या पुस्तकामध्ये उल्लेख लिहिले नाही? अर्ध अपुरं पुस्तक लिहू नये पूर्ण पुस्तक काढा मग त्याला नरकात पोहोचवण्याचं काम उद्धव ठाकरेच करेल.